मित्रांनो नमस्कार, स्टॉक ट्रेडिंग मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेला राज्यात भरपूर लोकप्रियता मिळत आहे. मोदी सरकारने सुरू केलेली लखपती दीदी योजना ही देखील आता चर्चेत आलेली आहे. लाडक्या बहिणीला जसे पंधराशे रुपये दिले जातात, तशाच प्रकारे लखपती दीदी योजनेमध्ये महिलांना पाच लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत लखपती दीदी योजनेत मिळत आहे. मित्रांनो, तेही कोणत्याही व्याजाशिवाय पाच लाखापर्यंत मदत मिळत आहे. मित्रांनो, ही योजना आहे तरी काय ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून महिला सक्षमीकरणासाठी सरकार नवीन नवीन योजना आणत आहे. महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सरकारकडून लखपती दीदी योजना राबवली जात आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये केंद्र सरकारनं ही योजना सुरू केली. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना पाच लाख रुपये मिळणार आहे. मित्रांनो, ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत सुरू करण्यासाठी आर्थिक मदत करण्यासाठी सुरू केली आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी प्रयत्न केले जात आहेत. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असाही उद्देश सरकारचा आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन दिले जाते. व्यवसाय सुरू करण्यापासून ते बाजारपेठेपर्यंत माल पोहोचेपर्यंत मार्गदर्शन दिले जाते. यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी महिलांना एक लाख ते पाच लाखापर्यंत आर्थिक मदत केली जाते आणि तेही बिनव्याजी. मित्रांनो, एकूण तीन करोड महिलांना लखपती बनवण्याचे उद्दिष्ट मोदी सरकारचे आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटींची पूर्तता करावी लागते. या अटी नेमक्या कोणत्या आहेत त्यावर आपण नजर टाकूया. मित्रांनो, या योजनेची पहिली अट आहे वय वर्ष अठरा ते पन्नास वर्ष वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, महिलांना नवीन उद्योग सुरू करण्यासाठी एक ते पाच लाख रुपये कर्ज देण्यात येते या योजनेमध्ये. महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, ती महिला राज्यातील मूळ रहिवासी असणे गरजेचे आहे. मित्रांनो, त्या महिलेने बचत गटात सहभागी होणे हे बंधनकारक आहे. मित्रांनो, ज्या महिलेला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या महिलेच्या घरात कोणताही सदस्य शासकीय नोकरीत नसला पाहिजे, त्याच महिला या योजनेचा अर्ज करू शकतात. मित्रांनो, ज्या महिलांचे महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. मित्रांनो, आता या योजनेच्या लाभासाठी अर्ज कसा करायचा ते आता आपण पाहून घेऊया. मित्रांनो, लखपती योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचे नियोजन करावे लागेल. मित्रांनो, उद्योगाचे नियोजन केल्यानंतर त्या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल आणि सरकार त्या अर्जाची पडताळणी करेल. पण आवश्यक कागदपत्रे आणि व्यवसाय योजना तुमच्या प्रादेशिक बचत गट कार्यालयात जमा करावी लागेल. जे तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे त्याची आवश्यक जी कागदपत्रे आणि मित्रांनो, हे कागदपत्र जमा केल्यानंतर अर्जात पुनरावलोकन केले जाते आणि अर्ज मंजूर केले जाते. मंजूर झाल्यानंतर सरकार तुमच्याशी संपर्क साधते. या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात तर ते पाहून घेऊया. मित्रांनो, आपल्याला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पहिले कागदपत्र आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा पुरावा, बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता असते. मित्रांनो, त्यानंतर सर्व अटींची पूर्तता होत असेल तर मित्रांनो, महिलांना एक ते पाच लाख रुपयापर्यंत कर्ज सरकारतर्फे दिले जाते. मित्रांनो, या योजनेचा उद्देश आहे की महिला महिलांमध्ये स्वयंरोजगाराची, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम मजबूत व्हायला हव्या, हा या योजनेचा उद्देश आहे. मित्रांनो, ही योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये सुरू करण्यात आली होती. मित्रांनो, या योजनेची सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत एक कोटी महिलांना लखपती बनवण्याचे काम या योजनेने केलेले आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीस मध्ये ही योजना सुरू झाली त्यावेळेस त्याचे लक्ष्य जे होते ते दोन करोड महिलांना लखपती बनवण्याचे होते. परंतु आता दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारने तीन कोटी महिलांना लखपती बनवण्याचे उद्देश ठेवलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दल तुम्ही कमेंट करून सांगा आणि जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.